चिखलीकर साहेब हे कुठल्या परिस्थितीमध्ये ते महायुतीचा एक घटक आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती जे सीट शेअरिंग झाल्या त्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरूनच साहेब हे राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून भारतीय लोहा कंधारमध्ये उभे राहिले आणि प्रचंड बहुमताने ते त्या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर मी स्वतः संघटनेमध्ये मागच्या 6 वर्षापासून काम करते. प्रदेशाचं पद माझ्याकडे आहे आणि आता सदस्य नोंदणी असेल, सक्रिय सदस्य करणं असेल आणि अशा सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या कामामध्ये मी अग्रेसर आहे म्हणण्यापेक्षा मी कार्यरत आहे. त्यामुळं नव्यानेच आता भाजपमध्ये आलेले काही आहेत ज्यांनी कायमच भाजपच्या विरोधात आपल्या भूमिका मांडल्या होत्या. इथपर्यंत काय तर देवेंद्र फडणवीस साहेबांवरती वैयक्तिक टीका करण्याचं काम या लोकांनी केलं होतं. पण जशाच विधानसभेच्या निवडणुका संपल्या तसंच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले. सर्वप्रथम त्यांनी भारतीय जनता पार्टी